हातकणंगले तालुक्यातील इंडोकाउंट इंडस्ट्रीच्या कर्मचाऱ्यांच्या शांततेच्या मार्गानं सुरू असलेल्या आंदोलनाला पोलीस प्रशासनानं दबावतंत्राचा वापर करून चिरडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या विरोधात कर्मचाऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन करत तहसीलदार कार्यालयासमोर आपला निषेध नोंदवला. माजी सभापती प्रवीण जनगोंडा यांनी या प्रकरणावर तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केली आहे. हातकणंगले तालुक्यातील इंडोकाउंट इंडस्ट्रीच्या कर्मचाऱ्यांनी न्याय हक्कांसाठी सुरू केलेल्या शांततेच्या आंदोलनाला पोलीस प्रशासनानं दबावतंत्राचा वापर करून चिरडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन करत तहसीलदार कार्यालयाच्या दारात निषेध आंदोलन सुरू केले. यापूर्वी तहसीलदारांनी पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत कर्मचाऱ्यांसोबतच चर्चा झाली, मात्र अद्याप कोणताही ठोस निर्णय झाला नाही. कर्मचाऱ्यांनी मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार रिपीट कर्मचाऱ्यांनी मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे. माजी सभापती प्रवीण जनगोंडा यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रशासनानं लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं आणि कोणावरही अन्याय होऊ नये अशी मागणी केली आहे. कंपनीतील काही अधिकारी चर्चेला तयार असल्याचं सांगण्यात आलं असून लवकरात लवकर तोडगा निघाल्यास आंदोलन स्थगित करण्याची कर्मचाऱ्यांनी तयारी दर्शवली आहे.